प्रकल्पांच्या नावाखाली राज्याला लुटताय, तुमच्या लुटीचा हिशोब मांडणार, उद्धव ठाकरेंचा महायुतीला इशारा. मुंबई पदवीधर मतदारसंघाचे विधान परिषदेचे आमदार अनिल परब यांच्या वचनपूर्तीनिमित्त महानोकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. 130 कंपन्यांमध्ये 14,000 युवकांना या मेळाव्यात नोकरी मिळणार असल्याचं सांगण्यात आलं. या मेळाव्याच्या उद्घाटन सोहळ्यात उद्धव ठाकरे यांच्याकडून राज्यातील महायुती सरकार आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर हल्लाबोल करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांच्या मित्रांचे खिसे भरण्यासाठी येत आहेत, अशी टीका उद्धव ठाकरे यांनी केली. राज्य सरकारमधील गद्दार पुढच्या 1.5 महिन्यात बेरोजगार होणार आहेत, असंही ठाकरे म्हणाले. आपण संघर्ष करून 1960मध्ये मुंबई मिळवली होती. या मुंबईत मराठी माणसाला उद्योग आणि रोजगाराची दारं बंद होती. 19 जून 1966ला शिवसेनेची स्थापना झाली आणि त्या दिवशी शिवसेना प्रमुखांनी शिवतीर्थ येथे मराठी माणसाच्या, महाराष्ट्राच्या भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी स्थापना केली. नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, पण बाळासाहेबांची जी शिकवण आहे त्यानुसार नोकऱ्या घेणारे होऊ नका, नोकऱ्या देणारे व्हा. इतर कंपन्यांमध्ये नोकऱ्या घेऊ, काही उद्योग सुरू करू, असं करा की इतरांना रोजगार देऊ शकू, असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे.
आज या एवढ्या सगळ्या वातावरणामध्ये नोकऱ्यांसाठी किंवा रोजगारासाठी सरकारच नव्हे तर शिवसेनेखेरीज दुसरा कोणता पक्ष काम करतोय हे जसं आज आम्ही लोकांसमोर येऊन सांगतोय तसं त्यांनी येऊन सांगावं. जे काय काम चाललेलं आहे, मग ते घटनाबाह्य सरकारचं असेल, भाजपचं असेल. प्रधानमंत्री आता 2-3 दिवसामध्ये ठाणे आणि मुंबईची वारी करतायत. आजच चांगला योगायोग आहे. आज मी माझ्या सर्वसामान्य जनतेसाठी अनिल परब तुम्हाला मी खास धन्यवाद देतो. तुमच्यासोबत माझ्या भारतीय कामगार सेनेच्या लोकांना धन्यवाद देतो. तसंच या कार्यक्रमासाठी ज्यांनी सहकार्य केले त्या सर्व कंपन्यांना धन्यवाद देतोय की एका बाजूला पंतप्रधान येत आहेत त्यांच्या कॉन्ट्रॅक्टर मित्राचे खिसे भरायला, 1000 कोटी रुपयांचा प्रकल्प, 30,000 कोटी, 1 लाख कोटी, 50,000 कोटी कुठे जातात माहिती नाही, पण प्रकल्पाचं लोकार्पण, प्रकल्पही पूर्ण होत नाहीत. मला वाटतं काल आदित्य तू प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्याच्यामध्ये सांगितलं की ज्या ज्या गोष्टी पंतप्रधानांनी त्याचं लोकार्पण केलं होतं, मग मुंबईचे रस्ते असतील, रस्ते नाही पूर्ण झाले. शिवस्मारक, मी स्वतः त्याला साक्षीदार आहे, जलपूजन केलं होतं, नाही झालं. कॉन्ट्रॅक्ट निघतायत, रस्त्याची कामं निघतायत, कॉन्ट्रॅक्टरचे खिसे भरले जात आहेत, कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून यांच्या पदाधिकाऱ्यांचे खिसे भरले जात आहेत, पण सर्वसामान्य माणसाच्या घरातली चूल पेटत नाहीये. आणि हा जो फरक आहे की आमचं हिंदुत्व हे घरातली चूल पेटवणारं हिंदुत्व आहे आणि त्यांचं हिंदुत्व हे घर पेटवणारं हिंदुत्व आहे. हा मोठा फरक आहे. हा फरक लक्षात घेतल्यानंतर शिवसेना यांना का संपवायचंय ते तुम्हाला लक्षात येईल. आज जास्त बोलण्याची गरज नाही, कारण ज्या वेळेला काम बोलत असतं तेव्हा आपण बोलायची गरज नसते. आज माझ्या शिवसेनेचं काम बोलतंय.
आणि ही जी आपली आता सुरुवात झालेली आहे, सुरुवात तशी खूप पूर्वीच झाली. जसं अरविंद सावंत, तुम्ही आता भारतीय कामगार सेनेचे किती पहिले दत्ताजी, मग रमाकांत मोरे, सूर्यकांत महाडिक, त्याच्यानंतर आता म्हणजे भारतीय कामगार सेना आहे, स्थानीय लोकाधिकार समिती आहे. हजारो लाखो युवकांना आणि युवतींना कंपन्यांमध्ये आणि ऑफिसेसमध्ये शिवसेनेमुळे रोजगार उपलब्ध झाला. आणि आज मी या रोजगार मेळाव्याच्या निमित्ताने एक सांगतो की मधल्या काळात काही जाहिराती आल्या होत्या, मराठी माणसांना इथे नो एंट्री असा बोर्ड ज्या दारावर लागेल ते दार तोडून फोडून मराठी माणूस आत घुसल्याशिवाय राहणार नाही. त्याचं हे एक सुरुवात आहे. लावूनच दाखवा तुम्ही बोर्ड की इकडे मराठी माणसाला एंट्री नाही म्हणून. हे प्रत्येक राज्यामध्ये प्रत्येक भूमिपुत्राचा माना राखला गेलाच पाहिजे. नोकऱ्यांचा पत्ता नसताना नुसतं योजनांच्या गोष्टी, नुसत्या योजनांच्या गोष्टींनी लोकांची पोटं नाही भरत, योजना अंमलात आल्या पाहिजेत. आणि आजपर्यंत गेल्या 2.5 वर्षात गद्दारी करून आणि सरकार पाडल्यानंतर एक तरी मोठा प्रकल्प सुरू झालाय का तुम्ही सांगा? कोणताच नाही. उलटा आपण जे काही प्रकल्प आणले होते अर्धे वाटेत होते, सामंजस्य करार झाले होते, पण यांनी गद्दारी केल्यानंतर जी अस्थिरता माजली त्या अस्थिरतेमुळे कोणीही गुंतवणूकदार आज आपल्या राज्यात यायला तयार नाही. हे भीषण असलं तरी राज्याचं वास्तव आहे, हे वास्तव आहे. पण आता ठीक आहे, जेमतेम महिना दीड महिना राहिलेला आहे. मोदीजी आपण येत आहात, आपल्याला जेवढी फिती कापायची तेवढ्या फित्या कापा. त्याच्यानंतर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आणि तुमच्या सगळ्या गद्दार मित्रांना जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि आज जसं आपण या सगळ्या तरुण तरुणींना रोजगार देतोय, एक दीड महिन्यानंतर हे सरकारमध्ये बसलेले सगळे गद्दार बेकार होणार आहेत. पण अनिल, त्यांना नोकऱ्या द्यायच्या नाहीत, आपल्याकडे देतील, नोकऱ्या द्या नोकऱ्या द्या, आम्ही काहीच केलं नाही, रोजगारच उद्योगच आणले नाही, आम्हालाच उद्योग नाही, तुम्ही द्या, देणार नाही. आजच सांगतो, एकाही गद्दाराला मी रोजगार देणार नाही, अजिबात देणार नाही. आणि तुम्ही आज जे काय प्रकल्पांच्या नावाखाली माझ्या राज्याला लुटतात, एक महिन्यानंतर आमचं सरकार आल्यानंतर तुमच्या लुटीचा हिशोब मांडल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.